श्री स्वामी समर्थ. बाळा, आजचा संदेश टाळू नकोस, हा खूप खास असणार आहे. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी माणसाला आपल्या कर्मानुसार मिळतात. याचा गरीब आणि श्रीमंतांशी काहीही संबंध नसतो. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. अरे, देवासमोर उभा राहा. तू काय मागतोस यापेक्षा देवाकडे पाठ असताना तू कसा वागतोस यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. कधी कधी शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्यात सगळ्याच प्रश्नांचे उत्तर मागायचे नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो, पण ते तसेच नाही ठेवू शकत. बाळा, अडचणीत असशील तर स्वामी तारतील, एकटा असशील तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आर्ततेने साद घाल. अरे, प्रत्येक गोष्टीचा दोन बाजूने विचार कर. एक, ही गोष्ट माझ्या हिताची आहे का? दोन, हे सांगणाऱ्याचा काही स्वार्थ तर नाही ना? अरे बाळा, मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक असतात, पण तुला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. जर व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसायला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर असण्यात आणि सुंदर दिसण्यात खूप फरक असतो. बाळा, मी गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही, हे नाही, ते नाही म्हणत जगासमोर गेलास तर लोक मदत करतच नाहीत, पण मजबुरीचा फायदा घेतात. स्वतःला मजबूत कर, मजबूर नाही. कोणतेही व्यसन करू नकोस, असेल तर सोड आणि नसेल तर त्या वाटेला जाऊ नकोस. जे लोक तुला व्यसन करायला लावतात ते तुझे मित्र असूच शकत नाहीत. बाळा, एखादी वस्तू वापरली नाही तर ती गंजते, जर जास्त वापरली तर ती झिजते. मग तूच ठरव तुला नेमकं काय करायचंय. तू सहज म्हणतोस कोणी कोणाचे नाही, पण स्वतःला विचारायचं विसरून जातोस की आपण कोणाचे आहोत. बाळा, जो तुला चांगलं सांगतो, तुझ्या भल्याचा विचार करतो, अशा व्यक्तीला आपलं गुरु मान. मग तो वयाने लहान असो वा मोठा, याचा विचार करू नकोस. बाळा, आपल्याबरोबर काय घडलंय याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचंय याचा विचार कर.
लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. पहिल्या दिवशी ते हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नकोस. स्वतःला जे हवे आहे तेच कर. जर तू स्वतःच्या नजरेत योग्य आहेस तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नकोस, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलतात. स्वामी म्हणतात, जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केलास तर समोरचा चुकीचा दिसणार. दोन्ही बाजूने विचार केलास तर गैरसमज कधीच होणार नाहीत. बाळा, चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावं, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसंच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. जगात सर्वात महाग जागा कोणती? जी आपण दुसऱ्याच्या मनात निर्माण करतो. बाळा, जसं जसं आयुष्यात तू अनुभव घेत जाशील तसे तुला एक गोष्ट समजत जाईल की आई वडिलांनी बोललेली प्रत्येक गोष्ट बरोबर आहे. अरे बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये तुला हरवायला असे देखील लोक आहेत ज्यांना जिंकणं काय असतं हे तू शिकवलंयस. नेहमी लक्षात ठेव, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पातळीवर असतात. अरे, थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं की कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसे शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. विश्वास ठेव, तू जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतोस तेव्हा तुझ्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. अरे, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नकोस. बाळा, जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असशील तर स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस. प्रत्येकाने आपले कौतुक केले पाहिजे हे गरजेचे नाही, परंतु कोणीही आपलं वाईट करू नये असा प्रयत्न कर. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नसते. दुःखाचेही तसेच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्याचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात.
तुझ्या मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांवर लक्ष देऊ नकोस. ते नकारात्मक विचार तुला तुझ्या ध्येयापासून लांब नेण्यासाठी येत आहेत. पण तू यावेळेस फक्त शांत राहा आणि फक्त स्वतःच्या मेहनतीवर आणि आमच्यावर विश्वास ठेव. ही परिस्थिती नक्की बदलेल. बाळा, खरंच काही करण्याचा निश्चय केलास तर तुला मार्ग नक्की मिळेल, पण नाही तर न करण्याचं कारण मिळेल. जिंकणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात, हे लक्षात घे. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं. दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख असूनही दाखवायचं नसतं. पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचं असतं. स्वामी समर्थ कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना अतिशय उत्कृष्ट असतात, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपलं कर्तव्य आहे. तुमच्या शब्दांमध्ये खूप ताकद असते. तुमच्या शब्दांमुळे तुम्ही समोरच्याचे मन जिंकू शकता आणि समोरच्याचे मन तोडूही शकता. तोडण्यापेक्षा केव्हाही जिंकणे हेच योग्य असते. त्यामुळे तुमच्या शब्दांचा योग्य पद्धतीने वापर करा. कोणाचेही मन दुखावणार नाही याकडे लक्ष द्या. बाळा, एकीकडे जिवंत माणसाची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पापे धुतली जातात, हा या जगाचा मोठा गैरसमज आहे. स्वामी, मला माहीत आहे, स्वप्न पाहणारे डोळे जरी माझे असले तरी त्या स्वप्नांना आकार देणारे तुम्हीच आहात. माझ्या इच्छेपेक्षा तुमची योजना खूप सुंदर आहे. विश्वास आहे माझा तुमच्यावर. कठीण प्रसंगात तुम्हीच धावून येणार आहात. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं वचन द्या ना, तुम्ही कधीही सोडणार नाही या बाळाची साथ आणि कधीच नाही काढणार या डोक्यावरचा हात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.